पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे अवैध सावकारी प्रकरणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तथा सावकारांचे निबंधक यांच्या पथकाने धडाकेबाज कारवाई केली. या कारवाईत खरेदी खत, इसार पावतीसह सुमारे पंधरा आक्षेपार्ह दस्तावेज जप्त करण्यात आले असून या कारवाईमुळे परिसरातील अवैध सावकारांमध्ये खळबळ उडाली आहे.
पैठण तालुक्यातील सालवडगाव येथील शेतकरी शिवनाथ भगवान ठोंबरे यांच्या तक्रारीवरून जिल्हा आणि तालुका निबंधक कार्यालयाकडून ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक निबंधक यांना प्राप्त झालेल्या गोपनीय अहवालातील मुद्द्यांची सखोल पडताळणी करण्यात आली. संबंधित प्रकरणात निश्चित करण्यात आलेल्या सुनावणीत सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने तसेच उपलब्ध नोंदी आणि कागदपत्रांची तुलना करून प्राथमिक निष्कर्ष काढण्यात आला. त्यानंतर प्रत्यक्ष ठिकाणी तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सहाय्यक निबंधक बलराम नवथर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं पाचोड पोलिसांच्या बंदोबस्तात विहामांडवा येथील गणेश येळे आणि त्यांच्या आई लक्ष्मीबाई येळे यांच्या निवासस्थानी छापा टाकला. घर झडती दरम्यान खरेदी विक्रीचे दस्तावेज, इसार पावते आणि अन्य व्यवहाराशी संबंधित कागदपत्रे आढळून आली. सालवडगाव येथील शेतकरी भगवान ठोंबरे यांनी बहिणीच्या रुग्णांसाठी विहामांडवा येथील लक्ष्मीबाई रामभाऊ मेळे आणि मुलगा गणेश रामभाऊ येळे यांच्याकडून दोन लाख चौऱ्याण्णव हजार रुपये व्याजानं घेतले होते. त्या बदल्यात चाळीस आर जमीन मेळे यांच्या नावे विना ताबा खरेदी खत करून गहाण ठेवली होती. त्यानंतर मेळे दोन साक्षीदारांच्या समक्ष पाच लाख दिले असताना मला माझी जमीन परत केली नाही असं तक्रारदार ठोंबरे यांनी तक्रारीत म्हटलंय. या कारवाईत तुषार खिस्ती, ज्योती चव्हाण, अक्षय रुपनवार, बीटी राजळे, आर आर देवरे तसेच राम जाधव सर्व संलग्न सहकारी संस्था पैठण यांचा सहभाग होता. बंदोबस्तासाठी पोलीस जमादार किशोर शिंदे आणि महिला पोलीस अंमलदार चंद्रा राठोड उपस्थित होते. जप्त कागदपत्रांच्या आधारे पुढील चौकशी सुरू असून दोषी आढळल्यास कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. याआधी तक्रारदार मीना कृष्ण नागवे यांच्या तक्रारीनुसार विहा मांडव्यात सावकार वर्धमान काला यांच्या घरी झडती झाली. त्या घटनेला तीन ते चार महिने होत नाही तोच परत विहा मांडव्यात दुसरी कारवाई सावकाराविरुद्ध झाली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.
मी भगवान हिम्मतराव ठोंबरे, राहणार सालवडगाव येथे शेतकरी असून मी माझ्या कौटुंबिक मुलीच्या लग् लग्नाकरता सावकार गणेश रामभाऊ येळे याच्याकडून दोन लाख रुपये घेऊन चाळीस हजार जमिनीची खरेदी करून दिली. खरेदी करताना जमीन परत घ्यायची बोलले असताना दरवर्षी दोन हजार तेवीस पर्यंत सहा लाख रुपये व्याज घेतले. त्याच्यानंतर मी पैसे देऊ शकलो नाही. संबंधित माणूस माझी जमीन परत करायला तयार नाही. त्याच्यानंतर मी सहकार कार्यालयात तक्रार दिली. तक्रारीनंतर त्यांनी सोळा डिसेंबरला छापा टाकून त्याच्या घरात पंधरा कागद अवैध कागदपत्र सापडले. माझ्या जमिनीचं कागदपत्र तरी घरात ठेवले नाही, लपून ठेवले. तरी मला शासनाने मी झालेल्या अन्यायाच्या न्याय संबंधित सावकाराकडून जमीन परत मिळवून द्यावी, नसता मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. तरी याबद्दल सहकार्य करावे हीच नम्र विनंती.